Welcome back to my channel. गेले 2 दिवस झालं मी व्लॉग नाही अपलोड करू शकले, तर म्हटलं चला आजपासून डेली व्लॉग्स येतील. आणि तुम्ही खूप वाट पाहिली माझ्या व्लॉगची, मला समजलं ते कमेंट्समधून आणि thank you so much <laughs> की तुम्ही एवढ्या आवडीने माझे व्लॉग पाहता आणि त्याची वाट पाहता. तर चला, आज महाशिवरात्र आहे आणि वुमेन्स डे आहे, तर तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणींना, युवतींना आणि ज्या उंच क्षेत्रामध्ये काम करतात अशा माझ्या महिलांना आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतात कष्ट करून सोनं पिकवणाऱ्या माझ्या बहिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बाबा, तिथं तिकडेच माणूस होत. मम्मा, माझं बघ की काय करते.
रांगोळी काढते.
हा.
दिसते का तुला?
हा, दिसते दिसते.
देव बाप्पा करायचा.
हा.
काय आज?
महाशिवरात्री.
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 हां, सकाळी थोडा आज उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे सकाळी सकाळी मला रांगोळी काढायला जमलं नाही. तर आत्ता वाजलेत 8:30 आणि बघा बाहेरचं वातावरण आपलं. हां, आणि माझी तर रांगोळी काढून झालेली आहे. ऊन पडलं ना, त्याच्यामुळे मी असा कॅमेरा धरत होते तर माझीच सावली त्याच्यावरती दिसत होते. आत्तींनी सकाळी लवकरच देवपूजा करून घेतली होती, पण मी म्हटलं आता बाहेरून तुळशीला पाणी वगैरे घालून रांगोळी काढून सगळं बाहेरचं आवरून आले. मग बेल वगैरे नव्हता, त्याच्यामुळे पूजा करायची पाठीमागं ठेवली होती. तर लक्ष्मीताई आल्या होत्या, त्यांनी बेल आणून दिला. तर म्हटलं चला आता आपण पूजा करून घेऊया. इथं बघा आता म्हटलं महादेवाची पिंड आहे आपल्याकडे मूर्ती, तर म्हटलं चला त्याचा दुधाने अभिषेक वगैरे करून घ्यावा. आहे आपली छोटीशी सिंपल पूजा करून घ्यावी. मनोभावे केली की पूजा, कोणत्याही पूजेचं आपल्याला फळ हे मिळतंच, हो की नाही? तर चला मग म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जप करत करत मी इथं माझी पूजा करत आहे. आणि आस्था अजून इथं आली नव्हती, तिची लोडबोड अजून नव्हती, तर म्हटलं ती यायच्या अगोदर पूजा इथं आवरून घ्यावी आणि मग तिच्यासोबत परत आरती वगैरे करून घ्यावी. अजून बाहेर तिचं खेळायचं वगैरे चालू होतं, म्हटलं पूजा मांडून घेऊन मग तिला आंघोळ वगैरे घालावी. तर आरव दादा होता इथं, तर हे बघा त्याला मी लावलं होतं इबीत, तर त्यालाही तसंच लावायचं होतं. थांब बघू. हा धर, बघ इकडं. हो हो हो.
आंघोळ करायची तसं लावायचं.
आस्था चांगलं राहिले. बघा आमची आस्था कशी दिसते, छान दिसते का? हा, मी आज काय म्हणून सांगितलं होतं? काय आज? काय? महाशिवरात्री.
महाशिवरात्री.
हा, मग आता आपण देवबाप्पाची आरती करायचं आहे ना? हा, मग कशी करणार आरती? हात जोडून करायची कशी? ओम नमः शिवाय,
ओम शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम शिवाय.
हा, थांब आता, थांब थांब, आरती करून मग जायचं. हा, अरे एक मिनिट, देवबाप्पा करायचा असतो. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरते माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दौलती विक्रमा ब्रह्मांडी माळा, विषयंत काळा नेत्रे बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून अखंड उजळा हरी उजळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळता तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. घ्या आरती जरा माझ्या पोरांना. थांब थांब, अशी घ्यायची. हा, चला देवबाप्पाच्या पाया पडायचं. आणि इथं तुम्ही बघू शकता आरती वगैरे आमची करून झालेली, पूजा वगैरे सगळं. 108 वाती लावायच्या असतात, तर ते सुद्धा लावलेले तिथं तुम्हाला ताटामध्ये दिसतच असतील. तर आरव आणि आस्थाने पण आता पाया पडून घेतलं. तर मी आणि आत्ती पण आता देवाच्या पाया पडून घेतं. मला अजून खिचडी बनवायची आहे, तर चालू आहे ते पण आपलं आवरायचं इकडं. म्हटलं पूजा उरकून मग बाकीच्या कामाला हात लावावं.
पाणी ठेवलेलं.
ठीक है.
लगता है इन्हें ये सवाल पसंद आ गया। इसलिए इसे हम लगा रहे हैं।
बाहेर आरव वगैरे बसला होता TV बघत. एक दोन आपली मुलं पण आली होती, त्याच्यासोबत खेळत होती. तर त्यांचं त्यांचं हॉलमध्ये चालू होतं. म्हटलं बघावं तर एकदा काय करतात किंवा काय खातात का पितात का विचारावं म्हटलं त्यांना पण. तर दिली होती द्राक्षे वगैरे, तर बसले होते खात सगळेजण तिथं. आणि इकडं मग आमची चालू होती पूजापाठ. <laughs> झालं सगळं. तर चला आता इथं माझी खिचडी बनवायला सुरुवात झालेली. आज काय भगर खायची नसते म्हणून मग काय म्हटलं चला खिचडीच बनवू. संध्याकाळी आता शाबू वडे वगैरे बनवायचं असं ठरलं होतं माझं. बघूया आता संध्याकाळी कसं होतंय. <laughs> तर आता हे तर आपलं सकाळचं शूट आहे. आणि इकडून मला आत्ती बोलत होता, TVचा आवाज चालू होता, काही समजत नव्हतं काय चालले काय. <laughs> तरी पण आपलं कान देऊन ऐकायचं चालू होतं, फॅन फुल्ल चालू होता, मुलांचा कालवा, TV सगळं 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 एकदम चालू होतं. आणि इकडं काय माझं माझं एकटीचंच काम चालू होतं. तर म्हटलं चला आता सगळी कामं आवरली पण होती, म्हटलं खिचडी बनवून घ्यावी म्हणजे फराळ करता येईल. आज तुम्ही काय महिला दिन विशेष काय केलं की नाही सांगा. मी तर आज ठरवलं होतं केक वगैरे बनवावा म्हणून, पण काय आता आपली शिवरात्र होती, उपवास असल्यामुळे काय कसं करणार सेलिब्रेशन मग. आणि त्यात आम्ही दोघे रोहिणी असतो तर आणखी मजा आली असती. <laughs> आम्ही तिघे असलो की आम्हाला चौथ्याची कोणाची गरजच भासत नाही सोडा. <laughs> हा आहे की नाही रोहिणी? आणि खूप मिस केलं बरं का पण तुला. आणि रोहिणीनं लास्ट टाईम आली होती तेव्हा ही बघा आत्तींकडे व्हाईट साडी नव्हती, तर असंच महाशिवरात्रीला वगैरे कधी तर घालायला लागते म्हणून रोहिणीनं घेतली होती. तर आज आत्तीने घातली होती. तर रोहिणी बघितलं का कशा दिसतात व्हिडिओमध्ये आत्ती? समोरून तर खूप छान दिसत होती बरं का साडी, मला तर खूप आवडली. <laughs> आणि मी काय आपली नेहमीचीच जी घालते दरवेळेस तीच घातली होती. <laughs> आणि चला मग काय म्हणताय अजून तुम्ही, कसं वाटलं 2 दिवस खूप मिस केलं की नाही तुम्ही मला? तुमच्या कमेंट्सवरून मला कळालंच ते. <laughs> खरं सांगू का, मी पण तुम्हाला खूप मिस केलं, कारण मला अशी सवय झाली होती की चला किती व्ह्यूज झालेत, आपल्या किती कमेंट्स आल्यात, कोण कोण काय काय म्हणतंय. पण काय करणार आता, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. <laughs> आणि इथं बघा आता आस्ताची शेंडी निघाली होती, तर तिला परत एकदा शेंडी घालायची चालू होती माझी. तर ते अगोदर जसं केलं होतं तसंच कर म्हटली मला, म्हणून तिचं चालू होतं. तर तिला खिचडी बनवत बनवत तिचंही थोडंसं एंटरटेनमेंट चालू होतं. हे बघा
आज बघ की, अगं देव बाप्पाच असते तसं केलंय तुला. इथं बघ, इथं बघ, इथं बघ तर आधी, इथं बघ आधी. देव बाप्पाच असते तसं आज तसं केलंय का? पुन्हा नंतर घालत बसेल.
अयो, छान आहे.
आणखी पण लावते बरं, नाही निघत नाही आणि इकडं.
आणि इथं बघा अजून तिचं आवरायचं चालूच आहे. अजून अधूनमधून सारखी आरशामध्ये जाऊन बघते आणि काय कमी जास्त वाटलं की माझ्याकडे येते आणि मला सांगते हेच केलं तेच केलं. <laughs> हां, खूप अवघड आहे पण बरं का. तर चला खिचडी आता माझी बनत आलेली आहे, तर घेतो आम्ही पण फराळ करून. तुम्ही काय शिवरात्री स्पेशल बनवलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग रोजच्या प्रमाणे आज पण सांगा आपला छोटासा ब्लॉग कसा होता ते. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर घेऊन या असेच आपण रोज छान छान ब्लॉग तुमच्यासाठी. <laughs> हां, आणि परत एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या थोडंसं वातावरण खराब आहे, व्हायरल खूप जास्त आहे, तर भरपूर पाणी प्या, खाऊन पिऊन टकाटक राहा. <laughs> कारण तुम्हाला तर माहिती आहे मी पण आजारी पडले होते, आत्ता जरा व्यवस्थित रिकवर झालेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.